नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण थोडं prarthana किंवा bhakti याबद्दल जाणून घेणार आहोत. bhakti म्हणजे काय, prarthana आपण का करतो? तर सर्व भूमात्रांमध्ये चैतन्य रूपाने नांदत असलेल्या या परमात्म्याच्या ठिकाणी नितांत प्रेम करणं म्हणजे bhakti होय. आपली bhakti ही संसारासाठी केलेली असते, तर संतांची संसार हा परमार्थासाठी केलेला असतो. आपल्या भक्तीमध्ये चार दोष साधारणतः आढळून येतात. एक तर दांभिकता, सकामता, पापकर्म आणि व्यभिचारिता. आता दांभिकता म्हणजे काय, तर वरपांगीपणा किंवा ढोंगीपणा आणि जे आपण करतो आहे ते दाखवण्याचा अट्टाहास म्हणजे दांभिकपणा. आपण देवाचं करतोय हे प्रदर्शन करतो हे दांभिकपणाचं उदाहरण आहे. सकामता म्हणजे काय, तर काही इच्छा किंवा अपेक्षा ठेवून केलेली bhakti. व्रतवैकल्य ही कामनापूर्तीसाठी केली जातात. नवसायास पण आपण तसेच अपेक्षेने करतो. अशा लोभासाठी केलेल्या भक्तीने पुण्यसंचय होत नाही. सहेतुक केलेली bhakti देवाला आवडत नाही. जो काही मागतो ते देवाला आवडत नाही, जो काही मागत नाही तो देवाला आवडतो. तर यासंबंधी एक दंतकथा मला आठवली. तुकाराम महाराजांचे आई वडील बोल्होबा आणि कनकाई यांची. बोल्होबा दरवर्षी वारीला जात, कनकाईला पण त्यांच्याबरोबर जायचं असायचं, पण कनकाई देवाजवळ काहीतरी मागेल म्हणून तिला ते बोल्होबा नेत नव्हते. त्यांनी खूपच हट्ट केल्यावर एक वर्षी त्यांनी तयारी दाखवली, पण एका अटीवर की तू देवाकडे काही मागायचं नाही. अट तिने मान्य केली. कनकाई आणि बोल्होबा दोन्ही वारीतून पंढरपूरला पोहोचले. विठोबाच्या दर्शनाला पहिल्यांदा बोल्होबा गेले. कनकाई त्यांच्या मागोमाग होती. कनकाई बोल्होबा दर्शन घेऊन बाहेर आले. कनकाई आतमध्ये विठोबाच्या दर्शनासाठी गेली. तेव्हा विठोबाने तिला विचारलं, तुला मी काय देऊ? कनकाई थोडी चपापली की आपल्याला तर काही मागायचं नाही म्हणून सांगितलंय, पण मग मनात विचार करते की मी मागत नाहीये, देव स्वतःहून देतोय, तर मी का नाही म्हणू. म्हणून मग ती म्हणते की मला पुत्रप्राप्तीची अपेक्षा आहे.
तर देव तिला आशीर्वाद देतो. ती बाहेर येते, बोल्होबांना म्हणते की असं असं घडलं. तेव्हा बोल्होबा थोडे चिडतात, पण मग ती म्हणते की मी मागितलं नाही, देवाने दिलं म्हणून मी घेतलं. तर मग बोल्होबा तिला घेऊन देवापुढे परत येतो आणि विठोबाला म्हणतो, तू आता वर दिलाच आहेस पुत्र प्राप्तीसाठीचा, तर असा पुत्र दे की ज्याच्या तिन्ही लोकात झेंडा उभा करेल आणि त्याची प्रसिद्धी होईल. नंतर त्यांना तुकाराम झाले आणि हे असे तुकारामांचे आई वडील. तर आपण परत चार चुका जे बघत होतो त्याच्याकडे येऊया. एक दांभिकता, दुसरं सकामता आणि तिसरं होतं ते पापकर्म. काही साधकांकडून भक्ती करताना काया वाचा मनाने पापकर्म केले जातात. एकीकडे पूजापाठ करत असतो तर दुसरीकडे एक कोणाची तरी निंदा करणं याचा पापसंचय गोळा करणं चालू असतं. यामुळे ती झाली सदोष भक्ती, देवाला ती आवडत नाही. अनेक वेळा काय होतं की भक्त एकाच देवाची उपासना करत नाहीत तर अनेक देवांची उपासना करतात. दररोजच्या वारांचे वेगवेगळे देव असतात. असं करणं योग्य नाही. तेव्हा एका तुकोबा म्हणतात की समाधान, सुख, समृद्धी प्राप्त करायची असेल तर एकाच देवावर दृढ मनोभावे श्रद्धा ठेवून त्याची पूजा करणं किंवा भक्ती करणं गरजेचं आहे. तेव्हा श्रद्धा ही दृढ असायला हवी, विश्वास हा पूर्णपणे असायला हवा. जसं आपण प्रवास करतो तेव्हा ST म्हणा किंवा रेल्वे म्हणा किंवा विमान म्हणा, त्या वैमानिकाच्या किंवा चालकाच्या विश्वास ठेवून आपण पूर्ण गाढ झोपू शकतो. तसा पूर्ण विश्वास आपण देवावर ठेवायला हवा. विश्वास म्हणजे न ढळणारी अतूट अशी श्रद्धा होय. ही श्रद्धा आपलं कल्याण करते, आपल्याला मांगल्य देते, पण ती सत्यावर आधारित असायला हवी. सत्यावर आधारित असलेली धारणा ही श्रद्धा असते, मग ती अंधश्रद्धा होत नाही. श्रद्धेशिवाय आपलं जगणं हे वृक्ष नीरस होऊन जाईल. विपरीत परिस्थितीतून म्हणजे आपल्याला जर प्रतिकूल परिस्थिती असेल तर त्यातून आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर त्यासाठी आपल्याला श्रद्धा नक्कीच मदत करते. व्यवहारात सुद्धा आपण बघतो की घरात आईवडिलांवर, शाळेत शिक्षकांवर आपण विश्वास ठेवतो. अध्यात्मात सद्गुरूवर श्रद्धा ठेवून ज्ञान प्राप्त करून घेता येते. श्रद्धा आणि निरपेक्ष प्रेम मिळून भक्ती निर्माण होते. म्हणजेच काय, तर श्रद्धा अधिक निरपेक्ष प्रेम म्हणजे भक्ती होय. आपण विचार करत असतो किंबहुना विचार मनात सतत येतच असतात. आपण कसा विचार करतो यावर आपलं आयुष्य अवलंबून असतं. मनात दररोज सुमारे 60,000 विचार येत असतात. त्यातले साधारणतः 60 ते 70% हे नकारात्मक विचार असतात. दर 15 सेकंदाला नवीन नवीन विचार येत असतो. असं हे चक्र अव्याहत चालू असतं.
गरज असते ती या विचारांचं नियमन करण्याची, नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांमध्ये बदल करण्याची. आता एडिसन आपल्याला माहिती आहे, ज्यांनी विजेच्या दिवेचा शोध लावला. तेव्हा ह्यांनी जेव्हा विजेच्या दिवेचा शोध लावला तेव्हा 999 प्रयोग केल्यावर हजाराव्या प्रयोगाला तो विजेचा दिवा लागला. एडिसनच्या मते 999 प्रयोग फसले असं म्हणणं योग्य होणार नाही, तर 999 वेळा कळलं की कुठल्या परिस्थितीत विजेचा दिवा लागू शकत नाही. हा झाला सकारात्मक विचार. आपल्या विचारातून आपलं मन शांत स्थिर ठेवण्याचा प्रयत्न केला तर मनाची सबळता नक्कीच वाढते. तेव्हा ध्यानधारणेने, भक्तीने हे शक्य होऊ शकतं. prarthana म्हणताना आपण सर्व शक्तिमान अशा या निराकार शक्तीला शरण जात असतो. prarthana म्हणजे मनधरणी किंवा विनवणी. आपल्या देवाकडे केलेली prarthana मनोभावे केली की ती त्याच्यापर्यंत नक्की पोहोचते. सुखदुःख व पश्चाताप व्यक्त आपण करीत असतो prarthana करताना. विनोबा रोज prarthana करीत असत, ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. हे प्रभो, मला असत्याकडून सत्याकडे घेऊन जा, अंधकारातून प्रकाशात घेऊन जा, मृत्यूकडून अमृतात घेऊन जा, असंही prarthana सांगते. प्रयत्नांच्या जोडीला प्रार्थनाही अवश्य केली पाहिजे. शरीरासाठी जसा आहार आवश्यक असतो तसा आत्म्यासाठी सुयोग्य पोषणासाठी prarthana आवश्यक असते असं गांधीजी म्हणत. जीवमात्रांमध्ये एकमेकांशी मैत्री व्हावी ही इच्छा ही पसायदानातून ज्ञानेश्वरांनी सुद्धा व्यक्त केली आहे. संतांच्या शिकवणीप्रमाणे prarthana केल्यावर राग द्वेषादी विकार निघून जातात. जगज्जनक जगतपालकाची नित्य उपासना केल्यामुळे मनाला शांती मिळू शकते. पण prarthana ही नियमित आणि नम्र भावाने प्रेमाने करायला हवी. प्रार्थनेमुळे अनुकूल किंवा प्रतिकूल परिस्थितीत मनाची शांतता राखणं शक्य होतं. prarthana केल्यामुळे आपल्या मनाचा संकुचितपणासुद्धा नाहीसा होतो. पृथ्वीवर सर्व जीवमात्रांवर शुद्ध प्रेम करायला हवं. प्रेमात शक्ती असते, ती तलवार नसताना राज्य करू शकते आणि दोरी नसताना बांधू शकते. आपली शक्ती आपण चार मार्गाने फुकट घालवत असतो. फार बोलण्याने, सारखे विचार करण्याने, व्यर्थ चिंता करण्याने आणि विनाकारण भीती बाळगण्याने. यावर उपाय म्हणजे prarthana करणं हे होय. श्रद्धेने, विश्वासाने जगत चालकाची मनोभावे prarthana करावी आणि निर्भय जीवन जगावं.
तर मंडळी, प्रार्थनेबद्दल, भक्तीबद्दल आपण आज थोडंसं जाणून घेतलं. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला समजून घ्यायला नक्कीच आवडेल. आज इथेच थांबूया. आणि हो, हा भाग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचायला हवं, त्यासाठी तुम्ही नक्की शेअर करा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.